आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते वाळवा शिरगाव पुलाचे मंगळवारी उद्घाटन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आमदार जयंतराव पाटील यांच्या शुभहस्ते वाळवा शिरगाव येथील कृष्णा नदीवरील नवीन पुलाचे उद्घाटन मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राजेंद्र पाटील यांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील यांनी पुढाकार घेऊन आयोजित केलेल्या या उद्घाटन समारंभास सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन दिलीप पाटील हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच वाळवा पंचायत समितीचे उपसभापती नेताजी पाटील बाबा यांचीही प्रमुख उपस्थिती राहणार आहे. ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. पुलाच्या उद्घाटनानंतर त्याच दिवशी आमदार जयंतराव पाटील वाळवा गावातील नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी वेगवेगळ्या भागांमध्ये बैठका आयोजित करणार आहेत. कार्यकर्त्यांसाठी आणि ग्रामस्थांसाठी स्वतंत्र बैठकांचे आयोजन करण्यात आले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील यांनी वाळवा गावातील सर्व ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांना पुलाच्या उद्घाटन समारंभास तसेच तिन्ही बैठकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपले प्रश्न मांडावेत असे आवाहन केले आहे.